तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पंधरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ईश्वरीमुळे अर्णवला एवढं छान डील मिळाले, अर्णवचा खूप मोठा फायदा झालाय, म्हणून अर्णव ईश्वरीला मिठी मारणार आहे. आणि त्यासोबतच लावण्याच्या ज्या चुका झाल्यात त्यामुळे ईश्वरी चिडून लावण्याला घरातून हाकलून लावणार आहे. ईश्वरीचा इथे रुद्रावतार आपल्याला बघायला मिळणार आहे. ते सगळं कसं होणार आहे ते आपण थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये इन्व्हेस्टर आलेले असतात आणि मीटिंग चालू होणार असते. अर्णव ईश्वरीची खूप वाट बघतो. तो आकाशला इशारा करतो आणि ईश्वरीला शोधायला सांगतो. आकाश ऑफिसमध्ये सगळीकडे ईश्वरीला शोधतो. तर लावण्या मनात विचार करते आणि मनात म्हणते, ए यार, तू किती जरी विचार केलास ना त्या ईश्वरीचा, तरी ती मिडल क्लास मुलगी इथपर्यंत पोहोचणार नाहीये. ती मिडल क्लास ईश्वरी तुझा आवाज होणार होती ना, आता ती नसेल तुझा आवाज, आता मी असणार आहे. लावण्या मीटिंग सक्सेसफुल करून अर्णवला लाखो करोडोंचं डील मिळवून देऊन त्याला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करणार असते. मीटिंग चालू होते आणि लावण्या प्रेझेंटेशन देत असते. अर्णव इशाऱ्याने तिला समजवायचा प्रयत्न करतो, सांगायचा प्रयत्न करतो आणि लावण्या सगळे एक्सप्लेन करते. तर इकडे ईश्वरी दरवाजा ठोकत असते, दरवाजा नॉक करते, कोणी आहे का म्हणून आवाज देते. आणि त्याच दाराबाहेर लावण्याने उभी केलेली एक एम्प्लॉई असते. ईश्वरी बाहेर येऊ नये, कोणी तिथे येऊन तो दरवाजाचा आवाज ऐकू नये म्हणून ती तिथे थांबलेली असते. ईश्वरीच्या मदतीला कोणी येत नाही म्हणून ईश्वरी डोक्याला हात लावून बसते. ईश्वरी विचार करते की आता काय करू, इथून बाहेर कसं काय पडू मी. तर इकडे मीटिंग चालू असताना अर्णव लावण्याला इशाऱ्याने सगळं सांगत असतो, पण लावण्याला काहीच कळत नाही आणि त्यामुळे इन्व्हेस्टर कन्फ्यूज होऊन जातात आणि ते रागवतात. अर्णवला भीती वाटत असते की या सगळ्यामुळे इन्व्हेस्टर चिडून निघून जायला नको. अर्णव मनात विचार करतो आणि मनात म्हणतो, मी सिंदूर, तू कुठे आहेस ग? तुझ्याशिवाय ही मीटिंग सक्सेसफुल होणारच नाही. कुठे आहेस तू? तू नाही आलीस तर भारी नुकसान होईल. काय करू मी आता? अर्णव टेन्शनमध्ये बसलेला असतो. लावण्या तोडकं मोडकं जे काही तिला सुचेल ते ती बोलत असते. तर इकडे ईश्वरी दरवाजा नॉक करून थकलेली असते. ती विचार करते की आता या सगळ्यातून मलाच बाहेर पडावं लागेल. ईश्वरी शोधाशोध करते आणि तिला एक स्क्रू ड्रायव्हर सापडतो. ईश्वरी स्क्रू ड्रायव्हरने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, पण दरवाजा उघडता तर येत नाही, पण उलट ब्लाऊज फाटतं. ईश्वरी डोक्याला हात लावून बसते. ती म्हणते, आता काय करू? नाही नाही, असं पॅनिक होऊन चालणार नाहीये. ईश्वरी विचार करत असताना तिचा हात हेअरपिनला जातो. ईश्वरी हेअरपिन काढते आणि स्क्रू ड्रायव्हर, हेअरपिन यांच्या मदतीने ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते. इथे आकाश ईश्वरीला सगळीकडे शोधत असतो. तो गेस्ट रूमपर्यंत पोहोचतो. तिथे लावण्याने जी एम्प्लॉई उभी केली आहे तिला तो म्हणतो, तू इथे काय करतेस? चल प्रेझेंटेशन द्यायचंय. आकाश तिला घेऊन जातो. तर इकडे लावण्या तोडकं मोडकं प्रेझेंटेशन देण्याचा प्रयत्न करते. इन्व्हेस्टरला ते प्रेझेंटेशन अजिबात आवडत नाही. ते म्हणतात, हे सगळं काय चालू आहे? ए एस आरचा आवाज बसलाय आणि लावण्या तू प्रेझेंटेशन देते. ए एस आरला काय बोलायचं ते तुला कळत नाहीये. बाद झालं, आम्हाला आता ही मीटिंग करायची नाहीये आणि हे डील आम्हाला नाही करायचे. जर तुम्हाला प्रेझेंटेशन देता येत नसेल तर आम्ही आमचा पैसा कशाला वाया घालू?
इन्व्हेस्टर निघून जाणार असतात. अर्णव इशाऱ्याने त्यांना थांबायला सांगत असतो. तर इथे ईश्वरी गेस्ट रूममधून बाहेर पडते. ईश्वरी विचार करते आणि तिला समजतं की हे सगळं लावण्याने केले. ईश्वरी म्हणते, लावण्याचा तर नंतर बंदोबस्त करेल, आधी मीटिंग रूममध्ये जायचं. ईश्वरी धावत मीटिंग रूमपर्यंत जात असते आणि आकाश तिला भेटतो. ईश्वरी आकाशकडून एक कोट घेते आणि ती कोट घालते. ईश्वरी धावत मीटिंग रूमपर्यंत जाते. इन्व्हेस्टर उठून निघणारच असतात, तेवढ्यात ईश्वरी आतमध्ये येते. ईश्वरी त्यांना रिक्वेस्ट करते आणि बसायला सांगते. ईश्वरी स्वतःची ओळख देते आणि प्रेझेंटेशन चालू करते. अर्णव इशारे करत असतो आणि ईश्वरी अर्णवला काय बोलायचे हे बरोबर प्रेझेंटेशन देऊन ती समजावते. इन्व्हेस्टरला त्या दोघांचंही प्रेझेंटेशन आवडतं. ते अर्णव ईश्वरी यांच्या जोडीचं कौतुक करतात आणि ईश्वरीमुळे अर्णवला खूप मोठा फायदा होतो. इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करायला तयार होतात. डील कन्फर्म होते आणि इन्व्हेस्टर निघून जातात. अर्णव ईश्वरीचं कौतुक करतो आणि तो तिला विचारतो की इतका वेळ तू कुठे होती? ईश्वरी लावण्याकडे बघते, पण लावण्याने काय केलं ते काहीच सांगत नाही, ती खोटं सांगते. अर्णव पुढच्या कामासाठी ईश्वरीला बोलवतो. अर्णव आकाश निघून जातात. ईश्वरी लावण्याकडे रागाने बघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात म्हणजेच पंधरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतंय की ईश्वरी लावण्याला गेस्ट रूममध्ये घेऊन येते. ती लावण्याला म्हणते, तुला काय वाटलंय, मी तुला इथे कोंडून ठेवेन का? लावण्या, तुझ्या पाच चुका मी माफ करणार असं सांगितलं होतं. आता पाच चूक झाल्या आहेत, सहावी चूक करून दाखवण्याची हिंमत कर, मग मी दाखवते मी कोण आहे ते आणि काय काय करू शकते. ईश्वरी लावण्याला धमकावते. लावण्या घाबरलेली असते. ईश्वरीने ठरवलेलं असतं की लावण्याने यापुढे काही जरी केलं तरी तिला सरळ धक्के मारून हकलून लावायचं आणि तिने आत्तापर्यंत काय काय केलं ते अर्णवला सांगायचं. तर संध्याकाळी अर्णव, ईश्वरी आणि आकाश तिघही घरी येतात. आकाश ईश्वरीसोबत बोलत आतमध्ये जातो आणि इथे अर्णव ईश्वरीला आवाज देतो. अर्णव थोडा विचार करतो आणि म्हणतो, नाही, माझा आवाज परत आला असं समजलं तर मिस इंदोर माझा आवाज बनणार नाही. नाही नाही, माझा आवाज परत आलाय हे तिला सांगायचंच नाही. अर्णव ईश्वरीला काही खबर लागू देत नाही की ती त्याचा आवाज परत आलाय. थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी रूममध्ये येतात. ईश्वरी वॉशरूममध्ये जाते आणि अर्णवला फोन येतो. अर्णव फोनवरचं बोलणं पूर्ण करतो आणि मागे वळतो. ईश्वरी तिथे उभी असते. ईश्वरी रागावते आणि अर्णवकडे बघत असते. अर्णव म्हणतो, सॉरी. ईश्वरी विचारते, तुमचा आवाज कधी परत आलाय? अर्णव म्हणतो, मी सिंदोर, माझा आवाज तर मागाशी परत आला होता, मी तुला सांगणार होतो, पण तू एवढं छान मला समजावून घेत होतीस ना, म्हणून मला असं वाटलं की आपण काही बोलायला नको. ईश्वरी अर्णव एकमेकांकडे स्माईल करून बघतात आणि अर्णवला एवढी मोठी डील मिळाली म्हणून तो ईश्वरीला मिठी मारतो.